सरपंच वांगणीच्या त्यांच्यावर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. लाचचा गुन्हा आहे, डिमांड करत होत्या. तुम्ही वांगणीमध्ये राहता, इलेक्शन राजकारण तुमचं खूप जवळचं नातं, काय एकंदरीत हे नेमकं प्रकरण आहे आणि या अगोदर तुम्हाला असं काही जाणवलं होतं का की असे प्रकार सुरू आहेत?
बघा, 2 वर्षापूर्वी सर्वात पहिले आवाज मी वांगणीकरांना उचलला होता. मी प्रेस कॉन्फरन्स घेतले होते, पुरावे दिले होते, त्याच्यावरती ऑडिट लावण्यात आलं, परंतु ते ऑडिटसुद्धा काही मोठे नेत्यांनी ते दाबण्यात आलं. त्याच्यानंतर 2-2.5 वर्षांनी हेच प्रकार जर पुढे येत आहेत आणि याच्यामध्ये 100% काहीतरी तथ्य असल्याशिवाय असे आरोप कोण करत नाही आहेत. अँटी करप्शनसारखं डिपार्टमेंट येते, वांगणीमध्ये 8-8 10-10 दिवस ट्रॅप लावून राहतं आहे. त्याच्यामध्ये सुसंस्कृत जी आमची वांगणी आहे त्याचं नाव संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खराब झालं आहे. मी संपूर्ण वांगणीकरांना आवाहन करतो आहे की मी काही दिवसामध्ये उपोषणाला बसतो आहे, माझ्याबरोबर तुम्ही नक्कीच बसा. याच्यामध्ये कुठलंही राजकारण नाही. आपली वांगणी ही सुसंस्कृत आहे आणि सुसंस्कृतच ठेवायची असेल तर नक्कीच आपण सगळ्यांनी माझ्या पाठीमागे उभे राहावे, ही संपूर्ण वांगणीकरांना मी विनंती करत आहे.
अर्थात काय वाटतं, यानंतर सरपंच बदलावा अशी मागणी असणार आहे?
आमची हीच मागणी असणार आहे की वांगणीचा सरपंच त्वरित बदलण्यात यावा, कारण का वांगणी ज्या वेळेपासून वांगणीचा सरपंचाने पद हातात घेतलेलं आहे त्या दिवसापासून भ्रष्टाचार आणि सरपंच आणि वांगणी ग्रामपंचायत हेच फक्त समीकरण चाललेले आहेत. मागील महिन्यातसुद्धा गाड्या खरेदी करण्यात आल्या, त्याच्यामध्ये सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार आहे. 15% निधी असो, 10% निधी असो, याच्यामध्ये पण सुद्धा प्रचंड भ्रष्टाचार आहे. आम्ही आवाज उठवतोय, परंतु आमचा आवाज तिथे दाबण्यात येत आहे.
सर, आता घरपट्टी लावण्याचा विषय होता, एक प्रकरण तर समोर आलं, पण या अगोदर असं काही झालेलं होतं का?
मी तुम्हाला अजूनही सांगतोय, गेल्या मागील 2-2.5 वर्षात जेवढ्या घरपट्ट्या लावलेल्या आहेत त्या प्रत्येक घरपट्टीची जर चौकशी करण्यात आली तर 1.5 ते 2 करोडचा भ्रष्टाचार ह्या ग्रामपंचायतीमध्ये झालेला आहे. हे मी तुम्हाला जाणीवपूर्वक जबाबदारीपूर्वक सांगू शकतो की 2 वर्षामध्ये जेवढे टॅक्स पावते लावलेले आहेत प्रत्येक टॅक्स पावतीमागे 20 ते 25 हजार रुपये ह्या लोकांनी घेतलेले आहेत आणि हे सगळं संगमताने चालू आहे.